सोनियाच्या पावलांनी गौरी येणार आणि हरिओमचे खाद्यपदार्थ खाऊन तृप्त होणार. गौरीसाठी लागणारे खाद्यपदार्थ खरेदी करण्यासाठी कराडच्या हरिओममध्ये ग्राहकांची अक्षरशः झुंबड. सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला असे म्हणत गौराईचे आगमन झाले आहे. या गौराईची सजावट घराघरात मोठ्या हौसेने केली जाते. या सजावटीबरोबरच गौराईला चांगले चुंगले खाद्यपदार्थ खाऊ घालून भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून तिची बोळवण केली जाते. या पार्श्वभूमीवर गेली कित्येक वर्ष प्रसिद्ध असणाऱ्या कराडच्या हरिओम फरसाण मार्ट या ठिकाणी गौराईचे खाद्यपदार्थ खरेदीसाठी ग्राहकांची अक्षरशः झुंबड उडाली आहे. या ठिकाणी गौराईला आवश्यक असणारे तिखट तसेच गोड पदार्थ, मिठाई विविध प्रकारामध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. विशेष म्हणजे अत्यंत माफक दरात उपलब्ध होणाऱ्या या हरिओम फरसाण मार्टमधील पदार्थांना कराड तालुक्यासह सातारा जिल्ह्यात चांगलीच मागणी आहे. ग्रामीण भागासह शहरात गौराईच्या सजावटीबरोबरच गौराईला उत्तम प्रकारचे खाद्यपदार्थ खायला घालण्यासाठी गृहिणींचा नेहमीच अट्टहास असतो. या पार्श्वभूमीवर कराडच्या हरिओम फरसाण मार्टमधील विविध प्रकारचे खाद्यपदार्थ खरेदी करण्यासाठी ग्राहकांची नेहमीच गर्दी असते. गौराई सणाच्या पार्श्वभूमीवर मंगळवार असून देखील सकाळपासून रात्री उशिरापर्यंत गौराईचे खाद्यपदार्थ खरेदी करण्यासाठी हरिओम फरसाण मार्टमध्ये ग्राहकांची अक्षरशः रीघ लागली होती. माफक दर, विक्रेते आणि ग्राहकांचा समन्वय याबरोबरच पदार्थांची गुणवत्ता यामुळे हरिओम फरसाण मार्ट कराडसह सातारा जिल्ह्यात फेमस झाले असल्याचे पाहायला मिळते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.